या रे या लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आजचा दिवस तुमचा समजा. स्वस्त बसे तोची फसे, स्वस्त बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी, या नगराला लागून या सुंदर ती दुसरी दुनिया. या बाळांनो या रे या लवकर भरभर सारे या. भारा तांब्यांच्या कवितेप्रमाणे अक्षरशः भारावून गेलो आहोत आम्ही या वेगळ्याच दुनियेमध्ये. पुण्यात आता दोन दिवसापासून अनलॉक वन पॉईंट झिरो सुरू झालाय आणि आम्ही या बोपदेवच्या घाटामध्ये करवंदांवरती रानमेव्यावरती ताव मारण्यासाठी गेले दोन दिवस येत आहोत. आमचा व्यायामही होतोय आणि हा मस्त रानमेवा पण आम्ही खातोय. चला तर तुम्हाला ही करवंदाची आगळी वेगळी या डोंगरामधली सफर घडवतो. आणि या डोंगरामध्ये खास काय असेल तर रानमेवा करवंद एक्सप्लोअर करायला आलोय. आता ही करवंद तोडायची, ती द्रोण बनवायचं, त्याच्यामध्ये खायची, ही सगळी मजा आम्ही आज लुटणार आहोत. करवंदाचे खूप फायदे आहेत मित्रांनो. हा रानमेवा आहे पहिलं तर सर्वांनी खाल्लाच पाहिजे आणि लहानपणाच्या काही आठवण आहेत त्याच्याबरोबर.
dongarchi maina काळी kalimainna असं लहानपणी गावाकडे ऐकायचो तेव्हा करवंद विकणारा सायकलवरती आलेला असायचा. करवंद खायला आम्ही आता या कात्रज जवळच्या बोपदेव घाटात आलेलो आहोत. करवंद महाराष्ट्रातील पश्चिम घाटात आणि कोकणात आढळणारं एक काळ्या रंगाचं छोटंसं फळ. इंग्रजीत करंदा, हिंदीमध्ये कोरोंदा आणि मराठीमध्ये dongarchi maina किंवा करवंद म्हणून आपण यांना ओळखतो.
डोंगर कपारीत आपोआप उगवणारी ही काटेरी झुडपं एप्रिल ते मे महिन्याच्या काळात फळांनी लगडलेली असतात. शेळ्या मेंढ्यांना खात नसल्याने ती हमखास डोंगरावर उगवतातच. आणि ही करवंद तोडली की पांढऱ्या रंगाचा चीक येतो, त्यामुळे हात चिकट होतो. याच झुडपांमधून, जाळ्यांमधून काटे चुकवत करवंद तोडून खाणं म्हणजे एक जबरदस्त अनुभव असतो. खरं तर ही गोष्ट प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात एन्जॉय करायलाच पाहिजे.
खूप सुंदर वातावरण आहे. दरीमध्ये आज पाऊस पडतोय पहिल्यांदा, धुकं आहे. हा बोपदेव घाट आहे कात्रज जवळचा. खूप सुंदर असं वातावरण आणि करवंदाच्या जाळ्यांमधून करवंद खात खात सकाळचा हा मॉर्निंग वॉक घेतोय आम्ही. सकाळचे सात वाजलेले आहेत. खूप सुंदर वातावरण, मस्त वाटतंय.
अडीच महिन्यापासून घरामध्ये अडकल्यानंतर जेव्हा आम्ही आता मुक्तपणे या डोंगरांवरती विहरतोय, काय सांगू मित्रांनो, काय मनामध्ये फील आहे तो. इथला निसर्ग, इथलं वातावरण, त्यातून करवंद काढून खाणं, असं वाटतं एक वेगळीच अनुभूती आम्ही या ठिकाणी घेत आहोत. रानातला रानमेवा खाल्लाच पाहिजे, त्याने फायदाच होतो. पण करवंद प्रचंड औषधी असल्यामुळे हा फायदा अनेक पटींनी होतो. करवंदाचे फायदेच जर सांगायचे झाले, karvand anti diabetic, anti cancer आणि एक उत्तम नैसर्गिक अँटासिड, म्हणजे ज्यांना उष्णतेचा त्रास, ॲसिडिटी होतो त्यांच्यासाठी हे फळ खूप खासच आहे. याच्यामध्ये ॲनिमिया, पचनाचे त्रास, स्किन, केस, दृष्टी या सर्वांसाठी ते एक उत्तम टॉनिकच आहे. आणि निसर्गात जाऊन ट्रेक करून डोंगरांवरती फिरत झाडांच्या पानांचा द्रोण बनवून जाळीमधून काट्यांमधून ती करवंद काढून खाणं, त्याच्यामध्ये एक वेगळीच मजा आहे. ती मजा जरूर तुम्ही अनुभवा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा.
खूप मोठी जाळी सापडली.
झाडाची करवंद तोडून धुक्यामध्ये खायची मजा. हा हा हा. ही कच्ची करवंद आहेत. वाव, हम्म, कशी आहेत करवंद?
एकदम गोड आणि खूप छान आहेत.
या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, हा दिवस तुमचा समजा. पुढे कर रे.
विसरलो विसरलो.
स्वस्त बसे तोची फसे, स्वस्त बसे तोची फसे. नवभूमी दाविन मी या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या. पंख पाचूचे मोरांना, टिपटिपा करे मोत्यांना, चपलगती हरिण किती, चपलगती हरिण किती, देखावे देखावे. या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. या बाळांनो या रे या.
Like, share, subscribe.
वाह, काय सकाळ गेली मित्रांनो आमची. धुक्यामध्ये त्या जंगलामध्ये चालणं, त्या जाळ्यांमध्ये जाऊन करवंद खाणं, जबरदस्त करवंद खाल्ली, मस्त करवंद होती, गोड आंबट अशा चवीची ती करवंद, तो रानमेवा, गुणी औषधी, त्याचे गुण काय सांगू तुम्हाला, असली जबरदस्त सकाळ होती. परंतु काही महत्वाच्या गोष्टी आजच्या या कोविडच्या काळात तुम्हाला सांगणं महत्वाचं आहे. ज्या ज्या लोकांना बाजारातून करवंद मिळतील त्यांनी ती करवंद जरूर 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 खाल्ली पाहिजेत या कोरोनाच्या किंवा कोविडच्या काळात. त्याची कारणं काय आहेत मित्रांनो? सर्वात महत्वाचं, करवंदामध्ये सी जीवनसत्व अतिशय विपुल प्रमाणात असतं, सायट्रिक ॲसिड खूप जास्त असतं, त्यामुळे त्याच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती ही प्रचंड वाढते, त्यामुळे करवंद ही जरूर खाल्ली पाहिजेत.
ज्या लोकांना उष्णतेचा त्रास आहे, उन्हाळ्याचा त्रास होतो, ती लोक करवंदाचा सरबत घेऊ शकतात. करवंदाच्या पानामध्ये पण खूप औषधी गुणधर्म असतात. करवंदाची पानं जर तुम्ही वाटून मधामध्ये जर घेतली तर त्याच्यामुळे कोरडा खोकला जातो. आहे की नाही? किती गुणधर्म आहेत बघा या फळाची. आणि आता ही कच्ची करवंद आम्ही घरी घेऊन आलेलो आहोत. ह्या करवंदाचं तुम्ही लोणचं करू शकता किंवा चटणी पण करू शकता. आता यातलं काय होणार आहे मला माहित नाही घरी, पण ऑसम एक्सपिरियन्स होता. मित्रांनो, आता ही लोणचं बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे.
या करवंदामुळे नुसती रोगप्रतिकार शक्तीच वाढत नाही, तर तुमची स्मरणशक्ती आणि दृष्टीही खूप छान होते.
वा, हे तर माहितीच नव्हतं. मस्त. तयार आहे करवंदाचं लोणचं. ऑसम. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि मी आता करवंदाचं लोणचं खातोय. आता जस्ट तयार झालंय. गोड आंबट अशी चव आहे आणि मस्त आहे एकदम. करायला पण खूप सोपं आहे. तेव्हा करवंदाचं लोणचं जरूर तुम्ही घरी ट्राय करा. कोविडच्या या काळात गरज असलेली ही रोगप्रतिकारक शक्ती यासाठी आपण अनेक औषधं घेतो, परंतु आपल्या रानावनांमधून, निसर्गांमधून मिळणारा हा फुकट औषधी रानमेवा आपण खायला विसरतो. तेव्हा मित्रांनो, रोगप्रतिकारक शक्तीसाठी जरूर तुम्ही ही करवंद भरपूर प्रमाणात खा. तेव्हा अशा प्रकारच्या छान छान निसर्गाच्या कंटेंटसाठी पाहत राहा आमचा YouTube channel Somnath Nagawade. Thank you.